हॅलो एव्हरीवन, सुंदर अशा दिवसाची छान सुरुवात झालेली आहे. आपल्या सगळ्याच मैत्रिणींची सुरुवात कशाने होते तर घरकामानेच. तर सकाळी सकाळी मस्त असा झाडू मारून घेतला. त्यानंतर पोछा पोछा करून घेतला. पोछा झाल्यानंतर लगेचच किचन ओट्याची साफसफाई करून घेतली. किचन ओटा स्वच्छ केला. हे सगळं आवरेपर्यंत दुपारच्या जेवणाची वेळ झाली होती. मग गरम गरम चपाती आणि ज्वारीची भाकरी बनवली होती. जेवण झाल्यानंतर लगेचच माऊचा प्रोजेक्ट बनवायला घेतला. तिला मी मदत करत होते आणि कलरचा प्रोजेक्ट होता हा, तर असा आम्ही बनवत होतो. त्यानंतर इथं मी माऊला रेडी करत होते. तिला जायचं होतं क्लासला. तिला छान असं रेडी केलं. त्यानंतर भांडे आणि धुणं व्यवस्थित लावून घेतलं आणि तोपर्यंत संध्याकाळ झाली होती. मला आज होता प्रदोष, तर मला करायची होती प्रदोषची पूजा. इथे सगळं मी पूजेचं साहित्य घेतलं होतं आणि मस्त अशी पूजा घेतली करायला. दिवा लावून घेतला. त्याच्यानंतर मग मी पाण्याचा अभिषेक केला. त्यानंतर दुधाचा अभिषेक केला आणि सगळी व्यवस्थित पूजा करून घेतली. संध्याकाळच्या वेळेला महादेवाची पूजा करताना एक वेगळंच फिलिंग येत होतं. मला खूप छान वाटत होतं. छान मस्त अशी पूजा झाली माझी. प्रदोषचा उपवास हा मी 8वीत असल्यापासून करतेय. तर महादेवाची आवड ही मला लहानपणापासूनच आहे, कारण माझ्या आई-वडिलांना पण होती, त्यामुळेच मला पण लागली. आणि संध्याकाळी खिरीचा नैवेद्य केला. तर असा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.